तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्लॉगमध्ये. तर आता मी चाललोय पनवेलला. पनवेलला पहिला जाणार आहे आणि पनवेलवरून मी जाणार आहे कर्जतला. कर्जतला जायचं आहे व्हिडिओ शूटिंग करायला. तर आता मी निघतोय, तुम्हाला पुढे पुढे काय होते ते दाखवा. कारण हे बघा, मुसळधार पाऊस पडलेला आहे. ते मुसळधार पावसामध्ये कसं काय होईल तुम्हाला माहिती नाही, पण आता मी चाललोय. तर फायनली मी आलो आहे पनवेलला, माझ्या भाचीच्या घरी. काय बोलता, काय बोलता? आणि म्हणजे नटून ठटून तयार झालेले आहे. आम्हाला फोटो व्हिडिओग्राफी करायला जायचं आहे कर्जतला. तर आता इथं पण तयारी चालू आहे, बाहेरला पण तयारी चालू आहे. झाली तयारी? रेडी आहे, रेडी आहे, रेडी. आम्ही रील पण बनवू. हा, आमची रील पण बघा, सांगते ना, आपल्या रील पण बघा बोलू. चला आता बाहेरला चला, बघू काय करतात. इकडं बघा, श्रावणीची तयारी करायला दोघे दोघे. आम्ही रील्स काढू काय ग? रील्स काढायचे ना. तर फायनली निघायची वेळ झालेली आहे. चला आई, येतो ना आम्ही. चला, आम्ही बघा ताई पण आहेत, पच्चीचे सगळे भाऊ गाडीमध्ये बसलेले आहेत.
जा सावकाश.
तर चला, आम्ही चालू आता कर्जतला. विठ्ठल रखुमाईचं खूप मोठं मूर्ती आहे, खूप मोठी मूर्ती आहे, तिकडे चालू आम्ही. फायनली आम्ही आता आलो टोल नाक्यावर. इथं बघू शकताय टोल नाका.
उसरली.
उसरली, नुसतं उसरली.
मला गाडी लॉक केली आपली, तर गाडी कुठे बोलायची ती?
नुसतं गावाचं नाव सांगले बरोबर बघा, उसरली.
कोणती? हा.
काय ग?
या इथं सोबत ऑफिसला
बघा भाऊ ते.
जाता वेळेस जातो.
चला, आता आम्ही चाललो. टोल संपला, आता थोड्या वेळात आम्ही पोहोचू आणि व्हिडिओ फोटो काढायला सुरुवात.
हर्षू भाऊ ना ते सोमवारी काय झालं आता माझ्या गाडीचा गाडा?
तू काय?
हा का?
यांची नाटकं सुरू झाली बघा. आले, पाऊस पडतोय, चित्रिकाची सुरुवात झाली. तरी बघू शकता इथशी मूर्ती कसली भारी आहे, किती मोठी आहे, जाम मोठी आहे, जाम मोठी आहे नाही, जाम मोठी आहे नाही.
जाम. मी तिकडे राहिलो तरी पण नाही पोचणार.
एरिया बघा कसला भारी आहे. तुमचा भाऊ ना बघू शकता हो.
इकडे बघा, फोटो काढण्यासाठी क्या क्या पापड पापड पेलने पड रहे. इथं इथं एरिया आहे. इथं मी थंडालो जाम पावसान. घे पकड विठ्ठलाची मूर्ती, विठ्ठल रखुमाई भारी आहे ना?
आमचं शूट चालू आहे आता.
आमची शूटआउट चालू आहे, आमची फोटोग्राफी चालू आहे. तर फायनली फोटो आणि व्हिडिओ करून झालेला आहे सगळा.
झालेले आहे, आता चालले आम्ही.
आता आम्ही निघतून. बघा, सगळ्यांना निघतात. इथेशी मूर्ती लय जबरदस्त वाटली आम्हाला. इथं तुम्हाला शिवसेनेच्या शाखेसमोरच तुम्हाला कर्जतला इथं मूर्ती बघायला भेटेल. इथं समुद्राचं पाणी बघा कसलं भारी वाहत आहे. नदी नदी नदी. पावसामध्ये भिजून हालत जाम खराब झालेली आहे. <laughs> आम्ही फक्त एकच छत्री आणली होती. कधी फोटो व्हिडिओ जाम काढले ना?
मस्त काढलाय आम्ही फोटो.
फोटो व्हिडिओ जाम काढला, जाम मजा आली. आता
चाललो आम्ही डायरेक्ट घरी.
आम्ही चाललो घरी.
कोणी वडापाव दिला तर खाऊ.
पाऊस पाऊस <laughs> वडापाव कोणी दिले तर खाऊ.
अच्छा.
नाही तर चला घरी.
<laughs> काय बोलता?
स्पॉन्सर गेले पुढं.
स्पॉन्सर पुढे गेलं. <laughs> मूर्ती भारी वाटते, एक नंबर.
दिलं तर खावायचं. एक नंबर, एक नंबर.
हा. मूर्ती आम्हाला जाताना टाइमवर भेटली.
आणले आम्ही लोक.
आणि आम्ही हाणली, मग आम्ही हाणली मागून. मग रस्ता बघा, रस्ता बघा, ठीक आहे. कर्जतचा रस्ता बघा. हे बघा, आमचे हिरोईनीला छत्रीची सुविधा आहे. <laughs> हिला हिला भिजत आणले आम्ही जात मध्ये. पुढे होता या मग, या साईडची या. इकडे नको, तिकडून जा. चिखल आहे, चिखल आहे. ये इकडे ये, निपशील. हा. टावेल नाही तर गाडीच्या कपड्यांशी टाकला पुसायला लागलाय. बोला आलं केस.
मागं नको घेऊ असं.
हा, नाही, तुझा भिजला ना केस?
हो, तुम्ही विदाऊट ब्रेक मारता, गाडी थांबवता कशी चढणीला? विदाऊट ब्रेक मारता.
तर आम्ही कर्जतवरून डायरेक्ट आलो शिरडोनला, hotel bell, golden bell hotel. हे बघा, बघू शकता तुम्ही गोल्डन बेल हॉटेल. तर आम्हाला जाम भूक लागली म्हणून आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहोत. चला, इथं बघू शकता किती एक्सायटेड झालेले आहेत हॉटेलमध्ये चिकन लेग पीस खावाला.
Chicken leg piece. हे बघा सगळ्यांना बसलेन. तर चला, थंडीन थंडीन जाम भिजलेलो आम्ही, आम्हाला अगोदरच जाम भूक लागलेली आहे. काय ताई, तुम्हाला किती भूक लागली?
सगळे खूप भूक लागली मला.
खूप भूक लागली ना?
मी वाट बघते.
वाट बघतोय आम्ही, वाट बघतोय कधी येते म्हणून.
जास्त भूक भावल्या लागली.
काय घरी जाऊन झोपशील? तू काय करशील?
घरी जाऊन.
तर सगळ्यांची बेकार हालत झालेली आहे, कारण भिजत भिजत सगळे फोटो आणि व्हिडिओ काढत होते, त्याच्यामुळे भूक लागली मला.
जास्त भूक इकडे लागली भाऊ. भूक लागली.
तर आता मी खातून बघतो काय काय ऑर्डर येते ते तुम्हाला दाखवतो नंतर. आणि टेस्ट मेन कशी आहे ती तुम्हाला सांगू आम्ही.
हा, नंतर तुम्हाला यायला भेटेल.
हा, मग तेच टेस्टवर सगळा गेम आहे. तर गाईज बघू शकता मसाला पापड आलेला आहे आणि पहिल्याच बाईटीने खाल्ला.
टेस्ट पण चांगले.
टेस्ट मस्त आहे ना? मसाला पापडला तरी काही टेस्ट बघायचे. काय बोल. चना कोळीवाडा आलाय बघा, माझा फेवरेट चना कोळीवाडा. नान आणि चिकन हंडे आलेले आहे. तर चला खाऊया, आता सुरुवात करूया. हा? तलवार. तर इथं बघू शकता टाटा बघा कसे माणसं 5-6 जण आहेत ना, टाटा पूर्ण भरलेले आहेत. तर चला, मस्त वाटला, जाम मजा आली, खाला मस्त, स्वस्त आहे एकदम. तुम्ही या टेस्ट पण थोडी चांगली आहे मस्त. तर हे बघा आमची बहिणी चालली थंड पीत पीत. मला तर आधीच थंडी लागली, बोला मी थंड अजिबात पिऊ शकत नाही.